she चांदण्याची चांदण्याची कंदील घरोघरी दिवा रंग रांगोळी दिवाळीचे दिवाळीची स्वागत घरोघरी त्या गावात एक माणूस राहत होता त्याला दोन बायको होत्या एक बायको सुंदर व सुशील व कनिष्ठ होती दुसरी बायको शांत व निर्मळ आणि दिसायला खूप विचित्र पण होत्या एके दिवशी तो दिवाळी आई खुशिया किती

पेरणी साज्यासोबत चकली गर घर फिरली पांडऱ्या पांडऱ्या पांडऱ्या